तर आज आपल्याकडे जी काही पानं आहेत ती एका अशा कहाणीची आहेत जी वाचायला लागल्यावर म्हणजे खाली ठेवतच नाही. दोन मुख्य पात्र आहेत, सावित्री आणि खंडोजी. येसाजीरावांच्या सैनिकांपासून जीव वाचवून पळतायत. पण आज आपण फक्त त्यांच्या या पळापळीची गोष्ट नाही करणार आहोत. आपण त्या कथेच्या आत दडलेल्या एका रहस्याचा माग काढणार आहोत. एक असं रहस्य जे एका जंगलात, काही विचित्र लोकांमध्ये आणि बाजिंद या एका गूढ शब्दात लपलेलं आहे.
अगदी बरोबर. ही केवळ एका पाठलागाची गोष्ट नाहीये. ही गोष्ट आहे परिस्थिती माणसाला काय काय करायला भाग पाडते याची आणि इतिहासाच्या गर्भात दाबल्या गेलेल्या सत्याची. आपण आज या पानांमधले धागेदोरे उलगडून पाहणार आहोत. म्हणजे केवळ काय घडलं हे नाही, तर ते का घडलं आणि त्याचा अर्थ काय यावर आपण लक्ष केंद्रित करू. चला तर मग शिरूया या जंगलात.
सुरुवातच इतकी धावपळीची आहे की श्वास घ्यायलाही फुरसत नाहीये. येसाजीरावांचे सैनिक खंडोजींच्या मागे लागलेत, खंडोजी जखमी आहेत आणि एका क्षणी तर एक सैनिक त्यांच्या अगदी जवळ पोचतो. इथे मला सावित्रीचं पात्र खूपच भावतं. ती फक्त घाबरून पळणारी एक स्त्री नाहीये.
नाही, अजिबात नाही. खरं तर त्या क्षणी ती त्या परिस्थितीतली सगळ्यात शांत आणि विचारी व्यक्ती आहे. तिला कळतं की आता ताकदीनं नाही, बुद्धीनंच काम साधेल. ती त्या सैनिकाला जे काही सांगते, मी जाणते हो, सूर्यराव आणि महाराजांचं काणे कोण हे वैर नव्हते, हे सगळं खोटं आहे, पण ते इतक्या आत्मविश्वासाने सांगितलेलं असतं की तो सैनिक त्यावर विश्वास ठेवतो. ती त्याला जाणीवपूर्वक चुकीच्या दिशेला पाठवते. हे तिचं प्रसंगावधान दाखवतं.
आणि मला वाटतं हे त्या दोघांच्या नात्याबद्दलही खूप काही सांगून जातं. म्हणजे ती फक्त स्वतःचा जीव वाचवत नाहीये, तर एका जखमी माणसाला वाचवण्यासाठी ती स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धोका पत्करतीये. आणि मग लगेच पुढचा प्रसंग येतो जिथे खंडोजीच्या हाताला कट्ट्यार लागलेली असते. तेव्हा ती क्षणाचाही विचार न करता आपल्या साडीचा पदर फाडते.
हा क्षण खूप महत्वाचा आहे. याला आपण केवळ एक काळजीपोटी केलेली कृती म्हणून पाहू शकत नाही. जरा विचार करा, त्या काळात आणि त्या समाजात स्त्रीच्या वस्त्राला, तिच्या साडीला किती महत्त्व होतं. ते तिच्या सन्मानाचं प्रतीक मानलं जायचं की नाही? पण इथे सावित्रीने समाजाच्या त्या तथाकथित सन्मानाच्या कल्पनेपेक्षा खंडोजीच्या प्राणाला जास्त महत्त्व दिलं. या एका कृतीतून ती सामाजिक चौकटींच्या कित्येक पलीकडे जाऊन विचार करते हे दिसतं. त्यांचं नातं हे केवळ सोबत्यांचं नाही, तर एकमेकांसाठी कोणत्याही मर्यादेत पलीकडे जाण्याचं आहे.
हा विचारच मी केला नव्हता. म्हणजे ही फक्त एक भावनिक कृती नाही, तर एक बंडखोर कृती आहे. बरं, या धावपळीतून सुटण्यासाठी त्यांना एक नदी दिसते, पण ती सुद्धा काही सोपी वाट नाही. पाणी गढूळ आहे, प्रवाह प्रचंड वेगवान आहे.
इथे निसर्गाची दुहेरी भूमिका दिसते बघा.
तीच नदी जी त्यांना सुरुवातीला घाणेरडी आणि धोकादायक वाटते, तीच नदी त्यांच्यासाठी जीवनदायी ठरते. ते पाणी पिऊन तहान भागवतात आणि त्याच पाण्याच्या वेगवान प्रवाहाच्या मदतीनं ते सैनिकांपासून दूर जातात. निसर्ग एकाच वेळी संहारक आणि तारक कसा असू शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. नियती जणू त्यांना एका संकटातून काढून दुसऱ्या अधिक मोठ्या संकटाच्या दारात आणून सोडते.
आणि ते दुसरं संकट म्हणजे ते घनदाट जंगल. अरे बापरे! नदी पार केल्यावर ते ज्या जगात पाऊल ठेवतात ते पूर्णपणे वेगळे. मला तर वाटतंय की जणू काही ते एका वेगळ्या काळात किंवा वेगळ्या मितीमध्येच पोचले आहेत. त्या लोकांचं वर्णनच अंगावर काटा आणणार आहे. सडसडीत देहाचे, अंगावर शरीरावर चित्रविचित्र पांढरे पट्टे ओढलेले, केवळ लज्जारक्षणापुरते कपडे घातलेले. हे वाचताना मला प्रश्न पडला की हे कोण आहेत, कुठून आलेत?
बरोबर. लेखक इथे मुद्दामच आपल्याला आणि पात्रांना एका मोठ्या धक्क्यात टाकतो. आत्तापर्यंतचा शत्रू ओळखीचा होता, सैनिक. त्यांचे हेतू माहिती होते. पण हे नवीन लोक, हे कोण आहेत, त्यांना काय हवंय याचा काहीच अंदाज लावता येत नाही. ही अज्ञाताची भीती आहे, फिअर ऑफ the unknown, जी माणसाला सर्वात जास्त घाबरवते. त्यांची देहबोली, त्यांचे कुरूप चेहरे, हे सगळं पाहून सावित्री आणि खंडोजींना वाटतं की आपण आता राक्षसांच्या तावडीत सापडलो आहोत.
आणि त्यांचं वागणंही तसंच असतं. ते 55 एक लोक मिळून ह्या दोघांवर हल्ला करतात. जखमी खंडोजी लढाईचा प्रयत्न करतो, पण व्यर्थ. ते दोघेही पकडले जातात आणि मग त्यांना घेऊन जाताना वाटेत जे दृश्य दिसतं ते तर आणखीनच भयानक आहे. एका झाडावर लटकलेला मानवी हाडांचा सापळा. माझ्या मते हा फक्त भीती दाखवण्यासाठी नाहीये. हे त्या लोकांचं एक विधान आहे, एक स्टेटमेंट आहे की आमच्या हद्दीत पाऊल टाकाल तर तुमची हीच गत होईल.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. हा एक प्रकारचा सीमांकन करण्याचा प्रयत्न आहे. ही आमची जागा आहे आणि इथे आमचे नियम चालतात हे सांगण्याचा तो एक अमानुष मार्ग आहे. पण मला यात अजून एक शक्यता वाटते. तो सापळा केवळ बाहेरच्या लोकांसाठी नाही, तर त्यांच्या स्वतःच्या लोकांसाठी एक इशारा असू शकतो. कदाचित त्यांच्या समाजात काही कडक नियम असतील आणि ते मोडणाऱ्याला अशी शिक्षा मिळत असेल. हे त्यांच्या समाजाच्या अंतर्गत क्रूरतेचंही प्रतीक असू शकतं.
खरंय. म्हणजे एकतर ते बाहेरच्या जगापासून स्वतःला वेगळं ठेवू पाहतायत किंवा त्यांच्या आतच काहीतरी भयंकर घडतंय. आणि याच भीतीदायक वातावरणात तो शब्द पहिल्यांदा येतो, बाजिंद. ते लोक ओरडायला लागतात, ब ब बाजिंद. आणि हे नाव ऐकताच त्यांच्यात जणू वीज संचारते. काय असेल हे बाजिंद? एखादी व्यक्ती, एखादी देवता की एखादी जागा?
इथेच कथेचं खरं रहस्य सुरू होतं. बाजिंद हा शब्द केवळ एक नाव नाही, तो एक ट्रिगर आहे. तो शब्द ऐकताच त्या लोकांचं वर्तन बदलतं. त्यांच्यात एक विचित्र ऊर्जा येते. त्यातला एक जण खंडोजीच्या छातीवर तलवार ठेवतो. यावरून असं वाटतं की बाजिंद हे नाव त्यांच्या अस्तित्वाशी, त्यांच्या अस्मितेशी जोडलेलं आहे. कदाचित तो त्यांचा कोणी पूर्वज असेल किंवा एखादी अशी घटना असेल ज्याने त्यांचं आयुष्य बदलून टाकलं.
त्या एका शब्दात त्यांची संपूर्ण ओळख सामावलेली असावी.
आणि मग अचानक काहीही कारण नसताना ते सावित्रीला उचलतात आणि नदीत फेकून देतात. हा काय प्रकार आहे? म्हणजे आधी पकडायचं, घाबरवायचं आणि मग नदीत फेकून द्यायचं, यामागे काय तर्क असू शकतो?
तर कदाचित नदी त्यांच्यासाठी पवित्र असेल, कदाचित ते सावित्रीला नदीच्या देवतेकडे सोपवत असतील, किंवा हा त्यांच्या न्यायनिवाड्याचा एखादा भाग असेल. नदी ठरवेल हिचं काय करायचं. हे पूर्णपणे अनुमान आहे, पण त्यांच्या आदिम विचारसरणीनुसार असं काहीतरी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण इथेही बघा, तीच नदी जी आधी तारक होती, ती आता पुन्हा एकदा जीवघेणी ठरते.
आणि त्याच जीवघेण्या नदीमुळे सावित्रीला एका गुहेचा आश्रय मिळतो. तिच्या मागे खंडोजीही तिला वाचवण्यासाठी उडी घेतो. म्हणजे त्यांचं नशीब त्यांना सतत मृत्यूच्या दारातून परत आणतंय. आणि मग त्या गुहेच्या अंधारात जेव्हा त्यांची भेट होते, तेव्हा कथेला सगळ्यात मोठं वळण मिळतं.
हो, हा कथेचा मास्टरस्ट्रोक आहे. खंडोजीला वाटतं की सावित्री प्रचंड घाबरली असेल, पण सावित्री जे बोलते त्याने खंडोजीसोबत आपण वाचकही चक्रावून जातो. ती म्हणते, तुम्हीच फसलाय आपण, आणि तिला या जागेबद्दल आणि बाजींबद्दल माहिती आहे हे ती सांगते.
आहे. म्हणजे आत्तापर्यंत जी सावित्री एक पीडित, परिस्थितीच्या प्रवाहाबरोबर वाहत जाणारी स्त्री वाटत होती, ती अचानक या संपूर्ण रहस्याची किल्ली बनते. ती सांगते, लहानपणापासून या भागाबद्दल मी केवळ ऐकले होते. इथे घडत असणारे चित्रविचित्र प्रकार, आकस्मिक घटना, जे काही ऐकले होते ते आज नशिबाने माझ्या वाट्याला आले. या एका वाक्याने तिच्या पात्राला एक वेगळीच खोली मिळते.
अगदी. इथे तिचं पात्र विक्टीमवरून प्रोटॅगोनिस्टमध्ये बदलतं. आता ती फक्त स्वतःला वाचवणारी नाही, तर कदाचित इतरांनाही वाचवणारी ठरू शकते. तिच्याकडे ज्ञान आहे, माहिती आहे, जी खंडोजीकडे नाही. आत्तापर्यंत खंडोजी शारीरिक शक्तीने तिचं रक्षण करत होता, पण आता या अज्ञात जगात सावित्री तिच्या ज्ञानाने त्याचं रक्षण करणार आहे. शक्ती आणि बुद्धी यांच्यातील नात्याचं हे एक सुंदर प्रतीक आहे.
आणि मग ती त्या रहस्याचा उलगडा करते. ती सांगते की हे बाजिंद नावाचं जंगल आहे आणि हे लोक कोणी राक्षस नाहीत. त्यांच्या या विचित्र वागण्यामागे एक मोठा दुःखी इतिहास आहे. तिच्या गावातील मोरगिरीतील लोकांवर पूर्वी खूप अन्याय आणि अत्याचार झाले होते. हे ऐकल्यावर त्या क्रूर वाटणाऱ्या लोकांबद्दलची आपली मतं पूर्णपणे बदलून जातात.
इथेच लेखक आपल्याला आरसा दाखवतो. ज्यांना आपण जंगली, असंस्कृत आणि राक्षस समजत होतो, ते खरं तर अत्याचाराचे बळी ठरलेले लोक आहेत. त्यांचा तो विचित्र पेहराव, ते चेहऱ्यावरचे पांढरे पट्टे, त्यांचं ते हिंसक वागणं, हे सगळं कदाचित त्यांच्यावर झालेल्या अत्याचारांची, त्यांच्या वेदनेची आणि त्यांच्या बंडखोरीची बाह्यरूपं आहेत. ते तथाकथित सुसंस्कृत जगापासून स्वतःला वेगळं ठेवण्याचा त्यांचा एक मार्ग आहे.
म्हणजे त्यांचा तो सापळा कदाचित तो त्यांच्यावर झालेल्या अत्याचारांची आठवण म्हणूनही त्यांनी लावला असेल. आमच्या लोकांची ही गत झाली होती, आम्ही ते विसरलो नाही, हे सांगण्यासाठी.
ही एक खूप मोठी शक्यता आहे. तो सापळा केवळ धमकी नाही, तर तो एक स्मारक असू शकतो. त्यांच्या दुःखाचं, त्यांच्या इतिहासाचं आणि त्यांच्या संघर्षाचं प्रतीक. आणि बाजिंद हे नाव कदाचित त्या संघर्षाचं केंद्रबिंदू असेल. कदाचित बाजिंद नावाच्या व्यक्तीने त्या अत्याचाराविरोधात पहिलं बंड पुकारलं असेल. म्हणूनच ते नाव ऐकताच त्यांच्यात ती ऊर्जा संचारत असावी.
सावित्री हेही सांगते की यशवंतरावांच्या पलीकडे 100 कोसांवर असणाऱ्या चंद्रगड गावात तिची आजी राहत होती आणि तिच्याकडूनच तिने या कथा ऐकल्या होत्या. म्हणजे हा इतिहास पूर्णपणे विसरला गेलेला नाही, तो कथांच्या, दंतकथांच्या रूपाने जिवंत आहे आणि आज सावित्री स्वतः त्या जिवंत इतिहासाचा एक भाग बनली आहे.
हो, आणि यामुळे आता हा केवळ सावित्री आणि खंडोजींच्या सुटकेचा प्रश्न राहिलेला नाहीये. आता हा प्रश्न न्यायाचा, इतिहासाचा आणि अस्मितेचा बनलाय. सावित्रीचं वैयक्तिक संकट आता एका संपूर्ण समूहाच्या सामूहिक वेदनेशी जोडलं गेलंय. ती आता फक्त एक प्रवासी नाही, तर त्या विसरलेल्या इतिहासाची एक साक्षीदार बनली आहे. तिच्या निवडीवर कदाचित त्या संपूर्ण समूहाचं भविष्य अवलंबून असू शकतं.
तर आज आपण या पानांमधनं एका अशा प्रवासाचा माग काढला जो केवळ शारीरिक नव्हता, तर तो मानसिक आणि ऐतिहासिकही होता. येसाजीरावांच्या सैनिकांपासून सुरू झालेला पाठलाग आपल्याला बाजिंद नावाच्या एका मोठ्या रहस्यापर्यंत घेऊन आला आणि या रहस्याची किल्ली सावित्रीच्या भूतकाळात दडलेली आहे.
बरोबर. ही कथा आपल्याला एक अशा वळणावर सोडून जाते जिथे अनेक प्रश्न निर्माण होतात. बाजिंद हे केवळ एक नाव, एक ठिकाण किंवा एका व्यक्तीचं प्रतीक नाही, तर ते अन्याय, अत्याचार आणि त्याविरोधात दिलेल्या लढाच्या इतिहासाचं प्रतीक आहे. आता खरा प्रश्न हा आहे की सावित्री आणि खंडोजी या जंगलातून केवळ बाहेर पडण्याचा मार्ग शोधतील की ते या इतिहासाशी जोडलेल्या मोठ्या संघर्षाचा एक भाग बनतील? त्यांच्यासमोर आता केवळ स्वतःचा जीव वाचवण्याचं आव्हान नाही, तर एका विसरलेल्या इतिहासाला सामोरं जाण्याचं आणि कदाचित त्याला न्याय मिळवून देण्याचेही आव्हान उभं आहे.